राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन विविध मागण्यासंदर्भात किशोर चोरगे यांनी दिले निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, संगमनेर येथील आभार सभेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा सचिव किशोर चोरगे यांनी विविध मागण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की, कोपरगाव शहरात भव्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे स्मारक उभारावे, कारण ही भूमी ईश्वरी पदस्पर्श संत महंतांच्या वास्तव्याची आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब हे सदैव धर्मासाठी लढले. त्यांचे स्मारक महानगरी शहरात व्हावे ही तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे व कोपरगाव शहर हे गोदावरी नदी तीरावर दैत्यगुरू शुक्राचार्य यांनी वसवलेले पुरातन 5000 वर्षे पुरातन शहर आहे. या शहरात मोठ्या प्रमाणात स्लम इलाका आहे. तसेच वीटभट्टीचे माहेरघर आहे. येथे कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो. या कष्टकरी वर्गाच्या मुलांना खाजगी शाळेत त्यांचे पालक शिकू शकत नाही. म्हणून कोपरगाव नगरपालिका प्रभाग निहाय अत्याधुनिक इमारत व शाळा उभारण्याकरिता 30 कोटी 80 लक्ष निधी देऊन शिक्षणाची गोदावरी इथं प्रवाहित करावी. ज्या नगरपालिका शाळा ह्या प्राथमिक आहे त्या शाळेचे 8वी ते 10वी वर्ग सुरू करून माध्यमिक वर्ग सुरू करावे. तसेच कोपरगाव शहरातील जिजामाता उद्यान, निंबारा, मौलवीगंज, गजानन नगर, महादेवनगर 105 हा स्लम इलाका आहे. या भागातील लोकांना इथं रहिवासात 2-3 पिढ्या झाल्या आहे, पण सातबारा नसल्याकारणाने शासकीय घरकुल योजना मिळत नाही. तेव्हा वरील भागातील रहिवासी यांना अवर्ग सातबाऱ्यात देण्यात यावे. आणि कोपरगाव शहर हे महाराष्ट्राच्या सर्वात पुरातन शहर आहे. या तालुक्याच्या सीमापूर्वी श्रीरामपूर, संगमनेरपर्यंत होत्या. या शहरातील तालुक्यातील बाजारपेठेचा माल हा जागतिक स्तरावर जायचा. भौगोलिकदृष्ट्या सक्षम असणारा हा तालुका असून अहिल्यानगरचे विभाजन करून कोपरगाव जिल्हा करण्यात यावा, कारण उत्तर अहिल्यानगरचं कोपरगाव मध्यवर्ती 3 विभागीय जिल्हा असणारा तालुका आहे. तसेच 5 तालुक्यांचा प्रश्न बिकट आहे. तो मिटवण्यासाठी 1000 दशलक्ष फूट घनफूट क्षमता असणारे नांदूर ममदेश्वर धरणात 750 दशलक्ष फूट गाळ साचला आहे. तो गाळ जर काढला तर 5 तालुक्याचा प्रश्न मिटेल आणि 106 आयुष्यमान असणारे 1000 दशलक्ष घनफूट क्षमता असणारे धरण पुन्हा भरेल. तेव्हा माननीय साहेबांनी विनंती करण्यात येते की वरील प्रश्न हे विकासाकरता सोडावे अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे. संगमनेरच्या आभार सभेत हे निवेदन देण्यात आले आहे.